नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे सर्वजण. आणि मी पण बरी आहे. आता लागलेली आहे कामाला. बरं, आज पण मला ना वेळच झाला गार्डनमध्ये यायला, कारण संध्याकाळच होत चाललेली आहे. वरचीवर लेट लेटच होत आहे. जरा मी लवकर आलं ना इकडं खूप काही काम होतं, म्हणजे बी लावणं पण होतं आणि पॉट्स इकडं तिकडं हलवायचे आहेत. खूप दाटी दाटी झालेली आहे, खूप काही काम असतं. पण ना थोडंसं उशीरच व्हायला लागलं आणि शाळेहून यायला आणि घरी जेवण वगैरे करून मग परत कामाला लागायला उशीर झालं. आणि आज एका कार्यक्रमाला सुद्धा गेले होते आणि तिथलं पण तुम्हाला मी दृश्य दाखवते. असंच म्हणजे लग्नाच्या अगोदर जे एक कार्यक्रम करतात ना, त्या कार्यक्रमात मी गेले होते. तर तिथला एक कसं छानसं नवरीला घेऊन येत आहेत ना फुलाच्या डोलीमध्ये, ते मी तुम्हाला दृश्य दाखवते. किती छान छान नवीन नवीन प्रकाराने आजकाल सर्व सिस्टम करत आहेत ना लग्नाचे. आता पूर्वी जे लग्न करायची पद्धत होती ते थोडीशी आता बदल झालेली आहे. आणि खूप छान फंक्शन हॉल किती चांगले चांगले आजकाल तयार झालेले आहेत ना. पूर्वी कसं असं मंदिरमध्ये केलं करी किंवा घरी पटांगण असलं, अंगण असलं, त्याच्यामध्ये असं टेंट मारून त्याच्यामध्ये सगळं लग्न वगैरे व्हायचे. खूप म्हणजे अव्यवस्था व्हायची. आता बघा किती छान फंक्शन हॉल तयार झालेले आहेत आणि किती कॉस्टली कॉस्टली 1 लाख 2 लाख त्याचं किती रेंट झालेलं आहे. पण सारी सारी फॅसिलिटी देतात है ना त्या फंक्शन हॉलमध्ये. फक्त आपल्याला पैसे मोजावे लागतात तितकेच आणि नंतर सगळी काही फॅसिलिटी आपल्याला मिळत असते तिथं. तर छान आता इथं आमच्या सिटीमध्ये पण खूप मोठे मोठे फंक्शन हॉल झालेले आहेत. आता सगळीकडेच झालेले आहेत तसे. आणि त्यामुळे तर चला मी हे सगळं गवत वगैरे काढून घेतलं, पालापाचोळा वगैरे काढून घेतलं, स्वच्छता झालेली आहे. आणि तुम्ही पाहत असेल ना कसं म्हणजे एकदम अंधार अंधार पडत आहे. आणि मी आल्या आल्या ना चिमणी बसलेली होती इथं. मी उशीरच केले ना यायला, ती चिमणी पण जाते उडून. तिचं टाईम असतं एक. अंधार पडलं ना, सूर्य अस्त झाला की मग चिमण्या उडत नाहीत, हेही तुम्हाला माहिती असेल पहा. चला मी तुम्हाला दाखवते ते पहा. कशी छानसे असं नवरीला फुलाच्या डोलीमध्ये घेऊन चाललेली आहेत. म्हणजे डोली सजवून मस्त अशी नवरी सजलेली आहे आणि स्टेजवर घेऊन चाललेले आहेत. मस्त असा सीन आहे, पहा तुम्ही पण.
तर किती छान असं सजवून डोली वगैरे घेऊन चाललेले आहेत ना. तर हे असंच आमच्या मित्रमंडळीपैकी होतं. आणि आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि खूप आता लग्न होणार आहेत, कार्यक्रम खूप सुरू झालेले आहेत. चला आता मी लागूत कामाला आणि तुम्हाला दाखवते घुशीनं परत कसं छिद्र केलेलं आहे. हे पहा, इथं छिद्र केलेलं आहे आता इथं, हे पहा. ह्याला पूर्ण आता बुजवल्याशिवाय तर मग चालणारच नाही. पायसुद्धा जाऊ शकतो मध्ये काम करता करता. आता मी दुसरीकडून जे कॉन्क्रीट आणून घालण्यापेक्षा इथंच होतं थोडंसं साईडला असं इकडं तिकडं अगोदर घातलेलंच होतं कॉन्क्रीट, त्यालाच इकडं तिकडं घालून छिद्र बंद केल्याचा प्रयत्न करत आहे. पण हे होणार नाही बंद आणि परत ते काढणारच, कारण त्याला उपाय आहे कॉन्क्रीटच भरणं. त्याच्यामध्ये कॉन्क्रीट भरलं ना, जे बारीक बारीक काळी रेती असते ते भरलं ना त्याला पुढे यायलाच येत नाही, त्याचा मार्गच बंद होतो. तर ते करणं आवश्यक आहे. आता मी केले टेम्पोररी. असं बघा, पूर्ण कुठेही वाटेल तिथं घुशीचं वेज दिसतं तुम्हाला. किती ठिकाणी मी आता बंद केलेलं आहे पहा. आता इथं ह्या साईडला पण होतं, ते सर्व मी बंद केलेलंच आहे. प्रयत्न करतात पण ते आहेत जमिनीमध्ये, ते प्रयत्न करतात की कुठून तरी आपल्याला निघायला मार्ग आहे का. हे पहा, दाखवते तुम्हाला. इथं पण केलेलं आहे. हे पहा, दोन ठिकाणी केलेलं आहे. आता इथं किती रेती पडलेली आहे ना, ते कॉन्क्रीट तेच घालून मी तिथं बुजवून घेते आता. हे पहा, हे पहा, त्या दिवशीच मी त्या व्हिडिओमध्येच दाखवणार होते पण ते राहून गेलं. हे पहा, आता ह्याला पण मी बंद असं इथलंच घालून कॉन्क्रीट बंद करते. कॉन्क्रीट आहे ना इथलीच, मग दुसरी कशाला आणू मी, तर हेच इकडची तिकडची थोडीशी घालून, तरी हे टेम्पररीच काम आहे. असं ना काम करताना आपल्याला गार्डनिंग करो, असं कोणतंही काम करू द्या, खूप अडचणी येत असतात मध्ये मध्ये. आता तुम्हाला मी दाखवते दोडक्याची वेल कशी माझी वाळून गेली. आतापर्यंत किती हिरवी हिरवी होती, अचानकच वाळली. त्याचं काय कारण असेल, रिझन असेल, तुम्हीच सांगा. आता मी दोन बुजवून घेतलेले आहे छिद्र. आता इकडे साईडला पण आहे का पाहते. इथं हे पहा, इथं पूर्ण होते ना अगोदर, हे पूर्ण आता मस्त माती घालून घेतलेलं आहे, पूर्ण बुजवून टाकलेलं आहे. आता त्याला कुठं मार्ग नाही. आता आलं तर अजून प्रयत्न आपला बुजवण्याचा राहील कायमचाच. तर चल, आता सध्या ना झाडाला सीताफळ खूप लागलेले आहेत. म्हणजे कोणते तरी कोणतं फळ एखादं तरी जास्त असतंच आमच्याकडे. आता सीताफळाचा सीझन आहे वाटतं. हे पहा, मस्त असे लागलेले आहे सीताफळवरी, तोंडले लागलेले आहे, सीताफळ लागलेले आहेत वरती. आणि ते तोडणं थोडंसं अवघड जातं पण येतं काढायला. हे पहा किती मस्त असे लागलेले आहेत.
सीताफळ खूप ताजे ताजे सीताफळ, आपल्या घरचे सीताफळ खाण्याचा जो आनंद असतो ना, आणि ते मेहनत करून आपण जे उगवलेलं असतं ना, ते आनंद आणि ते खुशी जी असते ना, ते वेगळीच असते. हे पहा, दिसायला सुद्धा छान, खायला छान. हे पहा, तो आनंदच वेगळा काहीतरीच. चला मग आता लागते मी आणि परत कामाला. हे पहा, पालक मस्त आलेला आहे आणि इथं मेथी आलेली आहे आणि इकडं आलेला आहे मोहरी. आणि हे आळूचे पानं मी त्या दिवशीच तोडून टाकले, म्हणजे खूप खूप वाढलेलं होतं. आणि इकडे हे फुलं पहा, ह्या फुलामध्येच फरक पहा. हे थोडं जास्त पिंक दिसायलंय आणि हे थोडंसं कलर ह्याचा वेगळा दिसतो है ना. इथल्या इथंच फरक आहे, झाड एकच आहे. आता इकडे पहा, इकडे तुम्हाला दाखवते मी, फुलाचंच आहे हे पण. आणि हे टमाटर त्या दिवशी काढलेले होते, लाल लाल पिकलेले, परत आणि हिरवे आता लागलेले आहेत. आणि फुलं हे असे उगतात बघा, अशा वेळेस अंधारात छान दिसतात फुलं, मस्त सगळीकडे अंधार. आणि हे पहा, दोडक्याची वेल माझी का वाळली हेच मी विचार करते, का वाळली असेल. हे पहा, एक दोडका लागला आणि माणूस जेव्हा किती अपेक्षा करतो ना की किती छान येईल म्हणून. आता करडी आलेली आहे पहा. हे पहा, हे आंबाड्याची भाजी इथं टबमध्येच लावलेली होती आणि फुलं किती मस्त आलेले आहेत. आणि दाखवते तुम्हाला मी, आंबाड्याची भाजी 3 पॉटमध्ये लावलेली होती आणि तिन्ही पॉटमध्ये मस्त आता उगवलेली आहे. हे पहा, इथं पण उगवलेली आहे लवकरच. आणि म्हणतात ना, करडी उशिराने येते. आणि हे पहा, जास्वंदाला कशा कळ्या आलेल्या आहेत. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल फूल उगवलेले, ती मस्त आलेले आहेत. पहा, कळ्या 2 आलेल्या आहेत एक साथ. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच आपला सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.